मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी गुढीपाडवा जाहीर सभेत महायुतीस पाठिंबा जाहीर केला. तेव्हापासून महायुतीच्या गोटात आनंदाचं वातावरण आहे. भिवंडी लोकसभा मतदारसंघातील भाजपा उमेदवार कपिल पाटील यांनी आज सायंकाळी उशिरा भिवंडी महाराष्ट्र नवनिर्माण सेना कार्यालयास भेट दिली. यावेळी मनसे प्रदेश उपाध्यक्ष डी के म्हात्रे, ठाणे व पालघर जिल्हा अध्यक्ष अविनाश जाधव यांनी त्यांचे जोरदार स्वागत केलं. महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांच्याबद्दल मला वैयक्तिक विश्वासार्हता आहे. राज ठाकरे यांच्या भेटीत त्यांनी विकासाबाबत आश्वस्त केलंय. मागील दहा वर्ष खासदार म्हणून व त्याआधी जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून भिवंडी लोकसभा मतदारसंघाच्या विकासामध्ये कपिल पाटील यांचा खूप मोठा हातभार आहे. भिव- भविष्यात भिवंडी लोकसभेचा विकास अधिक गतिमान व्हावा व नरेंद्र मोदी यांचे हात बळकट व्हावेत यासाठी पाठिंबा दिलाय. कपिल पाटील यांच्याकडून आमच्या अपेक्षा नक्कीच पूर्ण होतील. जिल्ह्याचे उत्तमातील उत्तम विकास कपिल पाटील यांच्याकडून होईल. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व मनसे सैनिक जीव लावून काम करून कपिल पाटील यांना विजयी करतील असा विश्वास पक्षाचे नेता म्हणून मी देतोय. लोकसभा मतदारसंघात मनसेचे जवळपास दीड लाख मतदार आहेत. ही सर्व मतं अधिकाधिक भाजपाच्या पारड्यात कशी पडतील यासाठी आम्ही काम करणार आहे, अशी प्रतिक्रिया अविनाश जाधव यांनी दिली आहे. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.